देशद्रोहाच्या जागेमध्ये आज ईडीने स्वतःचं कार्यालय थाटलेलं आहे भाडोत्री जनता पक्षाचं हिंदुत्व आहे ते शिवी करणार हिंदुत्व आहे ही जी काही घाण आहे यांचं आपलं सरकार आलं आणि त्यांच्या तोंडाला आपण फिल्टर लावू बरोबर तुमचं हिंदुत्व हे बुरसटलेलं सडलेलं कुजलेलं आहे हे जेव्हा आम्हाला कळलं तेव्हा आम्ही भाजपचा त्याग केला हिंदुत्व सोडलं नाही सिंगांच्या पुतळ्याला माल्यार्पण केलं किती वर्ष झाली भगतसिंग जाऊन आज सुद्धा त्यांची आपण पूजा करतो कारण हे सगळे क्रांतिकारक होऊन गेले म्हणून आणि त्यांच्या नंतर आपण इतके वर्ष आलो या आपण त्यांच्या भावी पिढ्या आज देखील त्यांची पूजा करतो तर आपल्या भावी पिढ्या आपल्याला काय म्हणतील देशप्रेमी म्हणतील काय नाही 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 त्यावेळेला माझ्या पूर्वजांनी या हुकुमशाचं भूत हे माझ्या डोक्यात बसवलं म्हणून माझं आयुष्य नाचलं जर त्यांनी त्यावेळेला या हुकुमशाला वेळामध्ये वेळीच गाणला असता तर आज मी सुद्धा स्वतंत्र असतो हा विचार तुम्ही करायचा आहे बाकीच्या गोष्टी ठीक आहे बाकी, बाकी मोदींच्या थापा म्हणजे अमित जे बोलले होते की महाविकास आघाडीचं आघाडी म्हणजे पंक्चर झालेली रिक्षा आहे ठीक आहे माझी रिक्षात पंक्चर झाले का काय झाले तो भाग वेगळा आहे पण अमित जी तुमचं जे ट्रिपल इंजिन सरकार चाललेलं आहे त्या सरकारला सगळी भ्रष्टाचाराची चाक लागलेली आहेत एक तर सत्तर हजार कोटीचं चा चाक आहे दुसरं आदर्शाचा चाक आहे तिसरं आमच्या दाढीवाल्या मिध्याचा चाक आहे सगळे भ्रष्ट दुसरं ते म्हणजे आमच्यावरती आरोप करत होते जेव्हा नवाब मलिक आपल्यामध्ये होते तेव्हा आरोप करायचे हा दाऊदचा हस्तक आहे दाऊदचा हस्तक आहे आता जाऊन बसलं त्यांच्या बाजूला प्रफुल्ल पटेल नरेंद्र मोदी बोलले होते माझ्यासमोर मी ज्या व्यासपीठावरती होतो आमची एक सभा झाली होती दोन हजार एकोणीसला मुंबईमध्ये तेव्हा त्यांनी सांगितलं होतं असं काहीतरी वाक्य होतं की कुछ लोक मिरची का व्यापार करते हे तो कुछ लोक मिरची से व्यापार करते हे म्हणजे कोण इकबाल मिरची बरोबर प्रफुल्ल पटेलनी जो काही व्यवहार केला होता त्याचा ते त्याने उल्लेख केला होता आणि एवढा उल्लेख करून नाही थांबले तर जो व्यवहार तो व्यवहार ज्या मालमत्तेत झाला होता ती मालमत्ता ईडीने जप्त केली आणि देशद्रोह्याच्या जागेमध्ये आज ईडीने स्वतःचं कार्यालय थाटलेलं आहे मग त्या प्रफुल्ल पटेल बरोबर जो देशद्रोहीशी संधान बांधणारा तो तुमच्या बाजूला चालतो तो, तो मोदींचा सत्कार करतो हा सत्तर हजार कोटीचा घोटाळा करणारा अजित पवार तुम्हाला चालतो त्यांच्याकडनं तुम्ही सत्कार घेता आदर्श घोटाळ्यातले अशोक चव्हाण तुम्हाला चालतात त्यांच्या हात तुम्ही सत्कार घेता आमचा गद्दार मिंदे चालतो त्याची घराणेशाही चालते बाजूची घराणेशाही कशी आहे ती त्याच्याबद्दल तर बोलण्याची गरजच नाही ती तुम्हाला चालते म्हणजे अशी सगळी भ्रष्ट आणि सडलेली घराणेशाही तुम्हाला चालते पण ज्या ज्या शिवसेना प्रमुखांनी तुम्हाला तुमच्या संकट काळात वाचवलं त्या शिवसेना प्रमुखांची हिंदुत्ववादी घराणेशाही तुम्हाला का चालत नाही आहे उत्तर आम्ही तो तुमच्या सोबत होतो चौदालाही आम्ही हिंदू होतो आजही आहोत पण तुमचं हिंदुत्व हे बुरसटलेलं सडलेलं कुजलेलं आहे हे जेव्हा आम्हाला कळलं तेव्हा आम्ही भाजपचा त्याग केला हिंदुत्व सोडलं नाही पण आज हिंदू तर माझ्यासोबत आहेतच पण हिंदूंच्या व्यतिरिक्त मुस्लिम आहेत ख्रिश्चन्स आहेत शीख आहेत जैन आहेत पारसी आहेत सगळे माझ्यासोबत आलेले आहेत कारण तुमची बुद्धिमत्ताच नाचकी आहे हे आत्ता भास्कर तुम्ही आणि सगळे ते जे काही शिव्या चालणारे घालणारे जी त्यांची तीनपाट फिरतात ना ही सगळी त्यांच्या रामभाऊ माळगीची प्रॉडक्ट आहेत रामभाऊ माळगी प्रबोधिनी एक काळ जरूर होता की प्रमोद महाजन प्रमोदजी महाजन त्या रामभाऊ माळगीचे नाही म्हटलं तरी सर्वे सर्व होते तेव्हा एक त्या भारतीय जनता पक्षाला काहीतरी उंची होती विचार होता काहीतरी उद्देश होता पण आता मला माहीत नाही रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी चालू होते कोण आणि त्याच्यामध्ये अशा घाणेड्या शिव्या शिकवल्या जात आहेत हे मला आता पहिल्यांदीच कळलं कारण आमचं हिंदुत्व आहे ओवीवालं हिंदुत्व आहे आणि आजचं जे भाडोत्री जनता पक्षाचं हिंदुत्व आहे ते शिवी गाळी करणार हिंदुत्व आहे ओवीवाले हिंदुत्व आहे आमच्याकडे साधू संतांची परंपरा आहे छत्रपती शिवरायाची परंपरा आहे जिजाऊची आहे किती नावं घ्यायची आणि त्यांचे संस्कार आमच्या रक्तामध्ये आहेत म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की तुम्ही त्यांच्या तोंडी लागू नका कारण काय होतं ही जी काय घाण आहे यांचं आपलं सरकार आल्यानंतर त्यांच्या तोंडाला आपण फिल्टर लावू बरोबर घाण आतल्यात राहील बरोबर फिल्टर लावू आपण आता काळजी ना करू नका कारण त्यांच्या नादी लागू सुद्धा नका आज आपण लढतो ती देशाची लढाई लढतो आहोत